सर्वप्रथम गिरमादेवी कोंड सर्व ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं मी या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो. तसंच या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित असलेले वाडीचे गावकर आणि आताच आपल्याला मार्गदर्शन करून गेलेले पवार सर, शिगम सर, आमचे मित्र उमेश शिवगण, त्यानंतर तेरवणकर हे जे आपल्या गावात नवीन मंडळ स्थापन झाले त्या मंडळाचे अध्यक्ष आहेत. तसंच या ठिकाणी माझे दोन सहकारी आहेत, ज्याच्यामध्ये एक आहे भूषण आरेकर. खरं तर भूषण माझ्या आधीपासून साप पकडतोय आणि प्रॅक्टिकल नॉलेज जे आहे साप पकडायचं ते मी त्याच्याकडून घेतले आहे. तसंच आता या क्षेत्रात नव्याने आलेला आमचा रामचंद्र नार्वेकर असेल, तर आम्हाला या ठिकाणी तुम्ही सर्वप्रथम बोलवलात, आमचा आदरातिथ्य केलात. खरं तर गावात बघितलं तर आपण बरेच कार्यक्रम होतात, सांस्कृतिक कार्यक्रम होतात, जाकडी होते, नमन होते, क्रिकेट स्पर्धा होतात, पण असा सापांची माहिती देणारा कार्यक्रम हा राजापूर तालुक्यात पहिल्यांदाच होतोय. पूर्ण तालुक्यात जर आपण बघितलं तर पहिलाच असं तुमचं गाव आहे ज्या गावातल्या लोकांना सापांविषयी जाणून घ्यायचं आहे, सापांविषयी माहिती घ्यायची आहे. आमचा सुद्धा हा पहिलाच कार्यक्रम आहे, त्याच्यामुळे जर माहिती देताना काही चूक झाली तर तुम्ही सर्वजण सांभाळून घ्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि आपण सुरुवात करूया. सर्वप्रथम एक वेगळ्या धाटणीचा कार्यक्रम म्हणजे पर्यावरणाचा समतोल आपण बघतोय सध्या. यावर्षी तर मे महिन्यातच आपला पाऊस सुरू झाला, याच्यापूर्वी कधी झाला असेल तुमचे म्हणजे जे ज्येष्ठ मंडळी आहे त्यांना माहीत असेल, पण मे महिन्यात सहसा पाऊस सुरू होत नाही, यावर्षी सुरू झाला. याचं कारण की पर्यावरणाचा समतोल हा ढासळत चाललेला आहे. याच पर्यावरणातला महत्त्वाचा घटक आहे तो म्हणजे साप. 2 दिवसावर नागपंचमी आहे. नागपंचमीला आपण सर्वजण काय करतो, मातीचा नाग करतो किंवा गारुडी, पूर्वी गारुडी यायची, टोकरीतनं नाग घेऊन यायचे आणि त्याची आपण पूजा करायचो. आता आपण मातीचा नाग बनवतो आणि त्याची पूजा करतो, त्याला नैवेद्य दाखवतो. आणि इतर वेळी वर्षभर आपण काय करतो, आपल्या घराच्या आजूबाजूला जर एखादा साप आला तर आपण काय करतो, काट्या घेतो आणि त्याला मारून टाकतो. मग हीच जी दरी आहे म्हणजे सापांबद्दलची जी भीती आहे, ही भीती घालवण्यासाठी आम्ही सर्वजण काम करत असतो. साप पकडतो म्हणजे काय, तर लोकांच्या मनात जी भीती आहे, आम्ही पण तुमच्यासारखीच माणसं आहोत, आमच्याकडे काही वेगळं नाही, आमच्याकडे काही मंत्र तंत्र काहीच नाही, तुमच्यासारखीच आम्ही माणसं आहोत. पण आम्ही साप समजून घेतले, आम्ही सापांबरोबर राहायला शिकलोय. आपण सापाला घाबरतो त्याच्यापेक्षा डबल साप आपल्याला घाबरतात. पण काय झालंय, आपण पूर्वीपासून जे चित्रपट बघत आलोय त्या चित्रपटातने म्हणा किंवा आपल्या पूर्वजांनी म्हणा, आपल्याला सापांबद्दल वेगवेगळे आपल्या मनात गैरसमज करून दिलेत आणि त्या गैरसमजातून आपण सापांना घाबरतो आणि सापांना मारतो. म्हणजे जर आपण पूर्वीचे चित्रपट बघितले तर त्याच्यावर 5-5 फण्याचे नाग दाखवले, साप काय करतो, मागून येतो किंवा साप डूक धरतो, बदला घेण्यासाठी येतो. आपण साप मारला तर दुसरा साप त्याचा बदला घेण्यासाठी येतो. अशी अनेक समज गैरसमज हे आपल्या समाजामध्ये आहेत. तर असं काहीच नाही. गारुडी जेव्हा आपण मेन जो नागपंचमीला आपण काय करतो की सापाला दूध पाजतो. साप दूध खरोखर पितो का? कुणी बघितलंय का? जो खरा साप आहे तो दूध पितो का? तर साप कधीही दूध पित नाही. दूध हे त्याचं अन्नच नाही. पण आपण बघितलं तर चित्रपटात दाखवलेलं असं दूध पितात. किंवा आपण जर गारुड्यांचा खेळ बघितला तर गारुड्यांच्या खेळात काय असतं, तो टोपरीतनं आपला साप बाहेर काढतो आणि पुढे दुधाची वाटी ठेवलेली असते, ती दुधाच्या वाटीत तो तोंड घालतो. पण सापाचं अन्न दूध नाही. हे गारुडी लोक काय करतात, साप पकडून आणतात. पकडून आणल्यानंतर त्यांना 15-15 दिवस उपाशी ठेवतात. त्यांना काही खायला प्यायला देत नाही. त्यांचं तोंड शिवून टाकतात, त्यांचे विष दंत काढतात, त्यांचं तोंड शिवून टाकतात, 15 दिवस उपाशी ठेवतात. 15 दिवस जर एखादा माणूस उपाशी असेल किंवा 15 दिवस आपण विचार करा, आपल्याला जर पाणी कुणी 15 दिवस अन्न पाणी दिलं नाही तर आपल्यासमोर जसं पाणी येईल, ते गढूळ असो कसं अशुद्ध असो, ते आपण पिणार. असंच होतं की ते 15-15 दिवस उपाशी ठेवतात. त्याच्यानंतर सापाला बाहेर काढलं की तो पाणी समजून त्या दुधात तोंड घालतो. पण दूध हे सापाचं अन्न नाही. त्याच्यानंतर असं समज आहे की साप डूक धरतो. डूक धरतो म्हणजे काय, तर बदला घेतो. म्हणजे साप आपल्याला दिसला, रानात जाताना दिसला, आता संध्याकाळी आपल्या घरी आला तर आपण काय म्हणतो की कुठेतरी दुखवला असेल म्हणून मागणं आला. पण सापाला मेमरी नसते, म्हणजे साप लक्षात ठेवू शकत नाही कुठलीही गोष्ट, माणसाला बघून ते लक्षात ठेवू शकत नाही. हा, अनेकदा काय होतं की एक साप तुम्ही मारल्यानंतर दुसरा साप तिथे येतो. ते काय होतं की साप एकमेकाला ओळखतात किंवा पहिला साप कोणत्या दिशेने घेतलाय हे कशावरून ठरवतात, तर ते एक स्त्रव सोडतात. म्हणजे हे पहिला साप जातो तेव्हा तो एक वास सोडतो स्वतःचा, त्या वासावर दुसरा साप त्याच्या मागून जातो. म्हणजे माणूस जसा बोलतो खुणावतो तसं सापांना काही आयडिया नसते. मग आपण काय करतो, जंगलात किंवा घराच्या आजूबाजूला साप एखादा आपण मारला, समजा काठीन मारला, तर ती काठी जंगलात मारला तर ती काठी घेऊन आपण आणून कुठे ठेवतो, आपल्या घराच्या आजूबाजूला कुठेतरी ठेवतो. मग त्या काठीला जो वास लागलेला असतो त्या वासावर दुसरा साप आपल्या घरापर्यंत येतो. आपल्याला काय वाटतं की तो साप मारला म्हणून दुसरा साप बदला घेण्यासाठी आला, तर असं काही नसतं. त्यानंतर तुम्ही अनेकदा बघितलं असेल फोटोमध्ये वगैरे 5-5 फण्याचे नाग. प्रत्यक्षात कोणी 5 फण्याचा किंवा 2 फण्याचा नाग बघितलाय का? पण हे आपण फोटोमध्ये बघतो आणि ते आपण खरं मानतो. 2 फण्याचा नाग कुठे किंवा 5 फण्याचा नाग कुठेही नाही.
हां, दोन तोंडाचे नाग असू शकतात. जशी जुळी मुलं किंवा एकांगी मुलं असतात आणि त्यांना दोन तोंड असतात, तसं बाय डिफॉल्ट होऊ शकतं. म्हणजे एखाद्या वेळी त्यांचा जेनेरिक प्रॉब्लेम होऊ शकतो, दोन तोंडाची सापं जन्माला येऊ शकतात, पण ती जास्त काळ जगत नाही. कारण त्यांना ते माणूस जसा आपण म्हणजे मेडिकल आता एवढं पुढे गेलं की एका शरीरावर दोन तोंड असलेली बाळंसुद्धा जगतात, पण साप तसा जगू शकत नाही, तो लवकरच मरतो. त्याच्यानंतर आणखीन एक सापांबद्दल गैरसमज असा आहे की आपण जर बघितलं की म्हणजे साप हे भारतात जवळपास 300 ते 350 प्रकारचे साप आहेत आणि आपल्या इकडे एरियात आढळणारे जवळपास 30 साप आहेत. या 30 मधले फक्त 4च साप विषारी आहेत. त्याच्यामध्ये एक असतो तो पहिला म्हणजे नाग, दुसरा म्हणजे घोणस, तिसरा म्हणजे मण्यार आणि चौथा म्हणजे फुरसा जो सड्यावर आढळतो तो. हे 4च साप विषारी आहेत आणि दुसरा एक चापडा, पण तो आपल्याकडे फार काय आढळत नाही. आणि एक रेकॉर्ड आहे की चापडा म्हणजे हिरव्या कलरचा जो असतो, ज्याला त्रिकोणी तोंड असतं, चापडा म्हणजे हिरव्या कलरमध्ये तीन प्रकारचे साप येतात. एक असतो गवत्या, दुसरा असतो सरपटोळ ज्या झाडावर राहते, निमुळतं तोंड असतं, आणि तिसरा त्रिकोणी तोंडाचा असतो तो म्हणजे चापडा, तो विषारी असतो. पण चापडा चावून मेलेला म्हणजे व्यक्ती मेला अशी एकही नोंद आपल्या देशात नाही आहे. त्याचं विष एकदम नॉर्मल असतं. पण हे 4 प्रमुख साप आपल्यामध्ये आहेत. एक नाग आहे, दुसरा घोणस आहे, तिसरा मण्यार आहे आणि चौथा पुरसा आहे. या सापांपासून आपल्याला धोका आहे. बाकीचे जे सगळे साप आपल्याला आजूबाजूला दिसतात हे सगळे बिनविषारी आहेत. त्यातल्या त्यात आपण धामण साप बघितला. धामण साप तर म्हणजे त्याचा उपद्रवच नाही का, तरीही आपण त्याला मारतो. खरंच धामण सापाचा एवढा उपयोग शेतकऱ्यांसाठी आहे की आता आपण बघितलं असेल, तुम्ही शेती करता सर्वजण, तुम्ही भात ठेवता, उंदीर किती मोठ्या प्रमाणात आपल्या भाताची नासाडी करतात. उंदीर ते वर्षाला नाही म्हटलं तरी 300 ते 350 पिल्लांना जन्म देतं. आणि हे उंदीर हे खाद्य आहे आपल्या, जो आपण आदलं म्हणतो आपल्याकडे आणि आमच्या भाषेत आम्ही धामण म्हणतो, हे आदलं हे उंदीर संपवतं. आणि उंदीर मोठ्या प्रमाणात त्याचं खाद्य हे उंदीरच असल्यामुळे मोठ्या प्रमाणात तो उंदीर नष्ट करतो. तरी आपण काय करतो, त्याला मारतो. सहसा जर धामण साप बघितलं तर कोणालाही चावत नाही. तो माणसाला एवढा भित्रा प्राणी असतो की साधारण तुमची चावूल लागली तरी तो पळून जातो, तो माणसाच्या जवळपास थांबत नाही, तरीही त्याला मारतो. आणि त्या धामण सापाबद्दल काय गैरसमज आहे आपला की त्याच्यात रविवार किंवा बुधवारी विष असतं, बरोबर ना? इकडे पण असंच आहे काय समज, रविवारचा चावला तर त्याला त्याचं विष बाधतं, पण असं काही नाही, त्याला विषच नसतं धामण सापाला. किंवा काही काही ठिकाणी असा समज आहे की त्याच्या शेपटीत काटा असतो, त्याच्या शेपटीतही काटा नसतो. फक्त तो काय करतो, जेव्हा तुम्ही पकडायला जाता तेव्हा त्या शेपटीने आपल्या हाताला किंवा जेव्हा आपण पकडतो तेव्हा हाताला तो गुंडाळी करतो आणि ती लॉक करतो. त्याच्या शेपटीचा भाग त्याचा थोडा कडक असतो, त्याच्यामुळे आपल्याला काय वाटतं त्याच्यामध्ये काटा आहे, पण तो त्याच्यामध्ये काटाही नाही आणि त्याच्यामध्ये कुठल्याही वारी विष नसतं.
त्यानंतर आपण बघतो की नानेटी एक मारली की 7 ते 8 नानेटी पाठोपाठ येतात. मग काय काय जण काय म्हणतात, एक मारलास की 7 मारली म्हण, बरोबर आहे ना, असं म्हणतात ना आपल्याकडे, एक मारली की 7 मारली म्हण, मग बाकीची येणार नाही, असं नसतं. खरं तर नानेटी ही समूहान राहतात, म्हणजे एकाच वेळी 8, 10, 5, 6 अशी समूहान राहतात. त्यांचा जेव्हा मिलनाचा काळ असतो त्यावेळी एक मादी पुढे पळत असते आणि तिच्या मागून सगळे ते नर एका मागोमाग एक धावत असतात. म्हणजे आपण बघितलं तर जास्त करून पावसाच्या सुरुवातीला आपल्याला नानेटी जास्त दिसतात. एक नानेट एक ती पुढे धावत असते आणि त्याच्या मागून ते सगळे धावत असतात. त्यामुळे ते एका मागोमाग एक आपल्याला 5, 6, 7 असे दिसतात. नाही आपल्याला काय वाटतं की एक मारले की 7 मारावे लागतात, तर असं काही नाही. आणि तो देखील अत्यंत भित्रा प्राणी आहे. त्याच्यानंतर आपण बघतो की नागाच्या बाबतीत जर आपल्याला बोलायचं झालं तर नागाच्या डोक्यावर नागमणी असतो असं म्हणतात, बरोबर आहे ना. जर नागमणी असते तर आम्ही आता टू व्हीलरवरने आलो असतो का? आम्हीच काढले असते ना नागमणी, आम्हीच झालो असतो ना श्रीमंत. नागमणी वगैरे काही नसतं, ही फक्त लोकांमध्ये पसरवलेला गैरसमज आहे. नागमणी तुम्हाला दाखवलं सुद्धा असेल काय काय जणांनी. ते काय करतात, गारुडी लोक काय करतात, त्याची जी इथली फळ्याजवळचं हे असते, चमडी असते, ती कट करून त्याच्यात कुठला तरी मणी लपवतात, कट करून त्याच्यामध्ये काळ्या कलरचा मणी लपवतात आणि तोच तुम्हाला काढून नागमणी म्हणून दाखवतात. पण जर असा नागमणी असता तर सगळे सर्पमित्र हे काय झाले असते, श्रीमंत झाले असते, बाकी कोणाला दाखवलंच नसतं ना त्यांनी. त्याच्यानंतर जर आपण पुढचा साप जर बघितला तर आपल्याकडे फार जणांना माहीत नसेल, पण मांडूळ नावाचा एक साप आहे जो घाटावर आढळतो. आपल्याकडे पण आढळतो, पण त्याचं प्रमाण कमी आहे. त्या मांडूळ सापाची जी आहे ती मोठ्या प्रमाणात तस्करी केली जाते. ती तस्करी कशासाठी होते माहिती आहे तुम्हाला? तो मांडूळ साप जादूटोना करण्यासाठी वापरला जातो आणि त्याची किंमत लाखा लाखात विकत घेणारी लोक आहेत ते मांडूळ साप. हे मांडूळ साप असं म्हणतात की लोकांमध्ये समज आहे की मांडूळ साप जर तुम्ही तुमच्या धन किंवा संपत्ती असेल किंवा घरात जर ठेवला तर तुमची संपत्ती डबल डबल होत जाते. मग जर हे जर खरं असतं तर सर्पमित्रांनी तो विकलाच नसता ना कोणाला, स्वतःकडे ठेवला असता, स्वतःच श्रीमंत झाले असते.
पण असं काही नाही, प्रचंड मोठ्या गैरसमजुती आहेत आणि या गैरसमजुतीतून सापांबद्दल भीती निर्माण झालेली आहे. त्याच्यानंतर आपण जर बघायला गेलो तर नागपंचमी आता 2 दिवसात सण आपल्याकडे साजरा केला जातो. नागपंचमी का साजरी केली जाते? म्हणजे आपलं धार्मिक आहेच, त्याला धार्मिक अधिष्ठान आहेत, आपण त्याचं मोठे धार्मिक अधिष्ठानाने त्याचं हे करतो, पूजन करतो. पण कसं असतं, नागपंचमी श्रावण महिन्यातल्या बघितलं तर पंचमीला वगैरे 5व्या दिवशी वगैरे येते. याच काळात का नागपंचमी साजरी केली?